संविधान विरोधी राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचा निषेध असो, निषेध असो. राहुल गांधीचा निषेध असो. संविधान विरोधी राहुल गांधी यांचं करायचं काय?
शिवसेना चंद्रपूर तालुका व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन येथे काँग्रेस पार्टीचे राहुल गांधी यांनी जे आरक्षण विरोधी जे काम केले आहे, त्या संदर्भामध्ये आज आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर त्यांच्या पक्षाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे चंद्रपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सगळे महिला आघाडीचे पदाधिकारी आणि चंद्रपूरचे शिवसैनिक एकत्र झालेले आहोत.
आज शिवसेना पक्षातर्फे शिवसेना महिला आघाडी चंद्रपूर आणि कामगार संघटना आणि शिवसेनेचे पदाधिकारी सगळ्यात काँग्रेसच्या विरोधात आपण आंदोलन करतात, कारण काँग्रेस विरोधात कोण आहे हे आज सर्वांना माहीत झालं आहे. आजपर्यंत म्हणत होते की युती सरकार हे काँग्रेसच्या म्हणजे संविधानाच्या विरोधात आहे, पण संविधानाच्या विरोधात कोण आहे आज हे सर्व जनतेला पूर्ण भारतात माहीत झालं आहे की पोटात एक आणि ओटात एक हे आज राहुल गांधींनी दाखवून दिलं आहे. आणि राहुल गांधी हे आज आरक्षणाच्या विरोधात बोलत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आरक्षण रद्द करू बा, पण ते दुसरे आजपर्यंत भाजप सरकारला किंवा महायुती सरकारला म्हणत होते की यांची जर सत्ता आली तरी आम्ही आरक्षण रद्द करू, पण आज राहुल गांधीने बोलून अमेरिकेमध्ये जाऊन बोललं आहे की आम्ही आरक्षण रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार, आम्ही रद्द करू बा, असं सरळ त्यांनी म्हटलं की आम्ही रद्द करणार. असं हे काँग्रेसच्या अशा अध्यक्षाला आपण त्यांना धडा शिकवला पाहिजे जनतेने, कारण.